नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. विदर्भातील संत्रा उत्पादकांवर संत्रा बागांचं सरपण करण्याची वेळ आली आहे. त्यात जखमेवर मीठ चोळण्याचं काम राज्य सरकारनं केलंय. आता तुम्ही म्हणाल, असं काय केलंय? तर राज्य सरकारनं संत्रा निर्यातीसाठी 170 कोटी रुपयांचं अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. पण आता तुमच्यातले अनेक जण असंही म्हणतील की चांगला निर्णय की राव, तुम्ही आपलं काही पण म्हणता, त्यात जखमेवर मीठ चोळण्यासारखं काय? तर त्याचं कारण असं आहे की या निर्णयाचा फायदा शेतकऱ्यांना होणार का, हीच खरी यातली मेख आहे. तर झालंय असं की ऑक्टोबर महिन्यात शेजारच्या बांगलादेशनं संत्र्यावर प्रति किलो 88 रुपये आयात शुल्क लावलं. आता त्याचा आपल्या संत्रा उत्पादकांशी काय संबंध? तर बांगलादेश हा आपल्या शेजारचा देश आहे. बांगलादेश भारताकडून संत्रा आयात करतो, पण संत्र्यावरचं आयात शुल्क वाढवल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांचा माल बांगलादेशमध्ये महाग झाला. त्यामुळे काय झालं तर भारतातून निर्यातीची मागणी कमी झाली. आता निर्यात कमी झाली म्हणजे काय झालं तर ऐन हंगामात संत्र्याचे भाव पडले. त्यामुळे काय झालं तर केंद्र सरकारबद्दल तीव्र संताप व्यक्त करत राज्यातले शेतकरी रस्त्यावर उतरले. आता तुम्हाला हे तर माहीतच आहे की आपल्याकडे नागपूर आणि अमरावती जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं. राज्यातील संत्रा उत्पादकांनी राज्य सरकारकडे मागणी केली की तुम्ही यातून तोडगा काढा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची संत्रा उत्पादक शेतकरी, व्यापारी आणि संघटनांनी भेट सुद्धा घेतली. गडकरींनी वाणिज्य मंत्रालयाला पत्रही लिहिली, पण त्याची दखल कुणी घेतलीच नाही. मग देवेंद्र फडणवीसांनी संत्रा प्रकरणात एंट्री केली. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत असं दाखवत फडणवीसांनी लगेचच राज्य सरकार संत्र्यावरील निर्यात शुल्कातील 50% भरेल असं आश्वासन दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटलं की संत्रा निर्यातीचा मार्ग आता मोकळा होईल, पण फडणवीसांनी नुसती घोषणाच करून त्यावेळी हात वर केले. त्यामुळे संत्रा उत्पादकांची अडचण मात्र सुटली नाही, कारण अनुदान कधी आणि कुणाला देणार यावरून 2 आठवडे राज्य सरकारकडून काही चर्चा झाली नाही. पण आज या निर्णयाबद्दल जेव्हा विरोधी पक्षानं पणन मंत्री अब्दुल सत्तारांना घेरलं तेव्हा मात्र सत्तारांनी उत्तर देताना असं सांगितलं की संत्रा निर्यातीवरील 50% अनुदान राज्य सरकार भरणार आहे आणि त्यासाठी 170 कोटी रुपयांच्या खर्चाला मागच्या आठवड्यात मान्यता दिल्याचंही सांगितलं. ही मान्यता कुठे दिली तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत. त्यावरून विरोधी पक्षातील अनिल देशमुख आक्रमक झाले. देशमुख काय म्हणाले, संत्र्याचा हंगाम आता संपलेला आहे, या निर्णयाचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. मागच्या 2 महिने सरकार काय झोपा काढत होतं का, असंही त्यांनी सत्तारांना विचारलं. त्यावर सत्तारांनी काय उत्तर दिलं तर सत्तार म्हणाले, मी आत्ताच एक पेटी संत्रा खरेदी करून आलोय, त्यामुळे अजूनही शेतकऱ्यांचा माल बाजारात येतोय. सत्तारांचं उत्तर ऐकून तर देशमुख म्हणाले, अहो मंत्री महोदय, आम्ही संत्रा निर्यातीबद्दल प्रश्न विचारलाय आणि तुम्ही एक पेटीचं काय सांगतायत, असं म्हणत सत्तारांची त्यांनी फिरकी सुद्धा घेतली. पण सत्तारांना ते कळालं की नाही हा सुद्धा प्रश्नच आहे. पण आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की राज्य सरकारच्या निर्णयात काय गडबड आहे, तर तेही सांगतो. राज्यात संत्रा उत्पादक आंबिया बहारात संत्र्याचं चांगलं उत्पादन घेतात.
आता आंबिया बहार कधी असतो? तर सप्टेंबर ते डिसेंबर हा कालावधी आहे. आता हा महिना कुठला सुरू आहे? तर डिसेंबर. पण आंबिया बहारातील शेतकऱ्यांचा सर्वाधिक माल बाजारात कोणत्या काळात येतो? तर तो येतो सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान. मग डिसेंबरला उरला सुरला माल बाजारात येतो. आता लक्षात घ्या, संत्रा उत्पादक भाव पडले म्हणून रस्त्यावर उतरले होते सप्टेंबर महिन्यात. त्यात देवेंद्र फडणवीसांनी एंट्री केली नोव्हेंबरच्या शेवटी आणि अब्दुल सत्तारांच्या माहितीनुसार राज्य मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली मागच्या आठवड्यात, म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात. म्हणजे काय, तर आंबिया बहार संपल्यानंतर राज्य सरकारला जाग आली आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांचा माल संपल्यावर सरकारने असा निर्णय घेतल्यानं त्याचा तत्काळ शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. मग सरकारच्या निर्णयाचा फायदा कुणाला? तर ज्या व्यापाऱ्यांनी संत्रा निर्यातीसाठी राखून ठेवलेला आहे अशा व्यापाऱ्यांना होईल असं जाणकार सांगतात. बरं, आता यावर शेतकरी काय म्हणतात तर तेही सांगतो. अमरावतीतील संत्रा उत्पादक शेतकरी चिन्मय फुटाणे म्हणतात की हा निर्णय सरकारने आधीच घेतला असता तर शेतकऱ्यांना फायदा मिळाला असता. बरं, 10% शेतकऱ्यांचा माल शिल्लक असेलही, पण या निर्णयाची अंमलबजावणी नेमकी होणार कधी याबद्दलही प्रश्नच आहे. आता एक प्रश्न असाही आहे, तो म्हणजे अनुदान कसं मिळणार? कारण याबद्दल सत्तार यांनी ठोस अशी काहीही माहिती दिलेलीच नाहीये. त्याउलट मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत या प्रश्नी बैठक घेऊ एवढंच सत्तार शेवटपर्यंत सांगत होते. कदाचित सत्तारांना त्यांच्या अधिकार क्षेत्राची जाणीवच नसावी किंवा त्यांचं रिमोट कंट्रोल मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या हातात असावं, पण ते असो. गेल्या वर्षी आंबिया बहारात संत्र्याला प्रति टन कमाल 40,000 रुपये दर मिळाल्याचं शेतकरी सांगतात, पण यंदा मात्र प्रति टन संत्रा 20 ते 25 हजार रुपये दरही मिळाला नाही. त्यामुळे कमी दरात ज्या शेतकऱ्यांचा संत्रा निर्यात झाली आहे त्यांना दरातील तफावत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पण राज्य सरकारची चाल बघता या मागणीचा सरकार गांभीर्यानं विचार करेल का याबद्दलही शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे. थोडक्यात काय, तर संत्रा प्रकरणात बैल गेला आणि झोपा केला असाच राज्य सरकारचा कारभार दिसतोय. त्यामुळे भलेही घासात आणून हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे असं मुख्यमंत्र्यांपासून कृषी मंत्र्यांपर्यंत प्रत्येकजण सांगत असले तरीही सरकारच्या मनात एक आणि ओठावर एक अशी शेतकऱ्यांची भावना आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या संत्रा प्रकरणाबद्दल काय वाटतंय? सरकारच्या खरंच मनात एक आणि ओठावर एक आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.